पूजेसंबंधित अनेक व्हिडिओ आहेत, तुम्ही जरी पाहिले नसतील तर तुम्ही नक्कीच पाहू शकता. तर सर्व देवांच्या मूर्ती मी एका ताम्हणामध्ये घेतलेल्या आहेत आणि देवांना आपण पाण्याने आणि पंचामृताने स्वच्छ करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहत असाल तर इथे पहा अन्नपूर्णा देवी आहे. तर या दिवशी आपण अन्नपूर्णा देवीच्या खाली जे आपण तांदूळ ठेवतो तर ते बदलायचे आहेत आणि दुसरे अखंड तांदूळ आपण तिथे ठेवणार आहोत. सर्व आपण शंखामध्ये पाणी भरतो किंवा पाण्याचा पेला ठेवतो, त्यातील पाणी बदलून घ्यायचं आहे. तर इथे पहा एका चांगल्या कपड्याने देवघर मी पुसून घेतलेलं आहे. देवघर पुसण्यासाठी आपण एकच कपडा वापरणार आहोत, दुसऱ्या कपड्याने देवघर पुसू नका किंवा जे आपण किचनमध्ये वापरतो त्या कपड्यानेही कधी देवघर पुसायचं नाही. तर देवघर पुसून झाल्यानंतर देवांचं जे आसन आहे तर इथे मी आसन टाकलेलं आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षदा टाकून त्याच्यावरती हळदी देवघरामध्ये स्थापना करणार आहोत. तर इथे पहा आई तुळजाभवानीची मी अशी पवित्र मानला जातो. जेवढ्या आपल्याला सेवा करता येतील तेवढ्या सेवा आपण करणार आहोत. देव आणि उपासनांना या महिन्यामध्ये खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आपले सुरू झाले आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत आपण करतो. तर ते स्वामींच्या मूर्तींनाही मी असं आसन देवघरामध्ये आहे माझ्या, स्वामींच्या मूर्तींना चंदन लावून घेणार आहे आणि स्वामीच्या मूर्तीची आपण देवघरामध्ये स्थापना करूयात. देवघरामध्ये देवांची पायरीनुसार मांडणी कशी करावी याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, पाहिला नसेल तर नक्की पाहावा. अन्नपूर्णा मातेचीही या महिन्यामध्ये आपण स्थापना करू शकतो आणि देवघरामध्ये जर अन्नपूर्णा माता असेल तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्कीच तुम्ही अन्नपूर्णा देवतेची पूजा यथासांग अशी करावी. तर इथे पहा, मी तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या जे खालील तामणातील तांदूळ आहेत तर ते बदललेले आहेत. तर श्रीकृष्ण देवतांचीही पूजा झालेली आहे. श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मी यांना मार्गशीर्ष महिना अतिशय प्रिय आहे. आपल्या देवतेने आपल्यावरती कृपा करून आपल्याला वास्तू मिळवून दिलेली आहे आणि त्या वास्तूमध्ये त्यांना छान असं देवघर असावं. परमेश्वर आपल्या घरात त्यांचे स्वतःचे वेगळे घर असणे केव्हाही चांगलेच. इथे पहा, श्रीयंत्राचीही मी इथं मधोमध स्थापना केलेली आहे. गजांत लक्ष्मी तिथे ठेवलेले आहेत आणि कमलगट्ट्याची माळही ठेवलेली आहे. त्यानंतर आपले जे देवघरामध्ये घंटी असते तर त्या घंट्याचीही आपण पूजा करणार आहोत, शंखाची पूजा करणार आहोत. त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. यानंतर इथे मी कलश ठेवून घेते. तर कलश आपण तांदळावरती ठेवणार आहोत. जर तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना तुम्ही केली नसेल तर लवकर करा, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणतेही शुभकार्य करण्यासाठी हा महिना अत्यंत पवित्र आहे. तर मंगल कलशाची मी इथे बाजूला स्थापना केलेली आहे. सर्व देवांना फुलं वाहून घेऊयात. सकाळी सकाळी अशी पूजा केल्यानंतर घरामध्ये एकदम प्रसन्न असं वातावरण होतं आणि कोणतीही पूजा मनोभावे केली की ती पूजा अत्यंत फलदायी ठरते. तर इथे पहा, माझी सर्व देवपूजा करून झालेली आहे, दीप धूप ही लावून झालेला आहे. त्यानंतर मार्गशीर्षमधल्या गुरुवारची मी व्रत मांडणी करणार आहे आणि त्याची तयारीही करणार आहे. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्येच पाहिलं असेल की देवी मातेच्या स्वागतासाठी आपण उंबरठा पूजन, लक्ष्मीदीप पूजन करणार आहोत. तर लक्ष्मीदीप पूजन आणि उंबरठा पूजनसाठी लागणारं सर्व साहित्य मी एका तामणामध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे पहा, आपण उंबरठ्याला सर्वप्रथम स्वच्छ कपड्याने पुसून घेतल्यानंतर त्याच्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन उंबऱ्यावरती करून घेऊयात. प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीच्या स्वागतासाठी आपण लक्ष्मी दीप प्रज्वलित करणार.